काय असतो GI काय असतो?
GI sir म्हणजे एखाद्या जॉग्राफिकल रिजनमध्ये इन the abundant आणि गुड क्वालिटी अमाऊंट तिथून आपल्याला प्रोडक्शन भेटतं किंवा एखादी गोष्ट तिथं आढळते, त्याला आपण म्हणजे त्याला एक त्याचं संवर्धन करण्यासाठी एक टॅग दिला जातो, त्याच्याकडून त्याची एक नवीन ओळख निर्माण होते त्या एरियाची.
ओके. बरं, म्हणजे एखादा मराठवाड्यामध्ये केळी पिकवल्या आणि त्याला जळगावची केळी म्हणून विकता येईल का मग?
नाही सर.
GI tag मिळाल्यामुळे ती विकता येणार नाही.
त्याला म्हणजे मार्केट इस्टॅब्लिश होतं सर प्रॉपर आणि तिथं थोडं म्हणजे.
म्हणजे मला असं विचारायचं आहे की GI tag मिळाल्यामुळे काही आर्थिक फायदा होतो का तिथे?
हो सर, आर्थिक.
कसा फायदा होतो बरं?
सर, GI टॅगमुळे मिळाल्यामुळे ना की जे म्हणजे पूर्ण देशाचं लक्ष त्या एरियावर जातं सर आणि जेव्हा कधी हे होतं आणि मार्केट म्हणजे तिथं लोक जे आहेत बाहेरून येणारे व्यापारी वगैरे, ते खास करून GI टॅगमुळे तिथंच प्रामुख्याने तिथली केळीलाच प्राधान्य देतात सर, असं मला वाटतं सर.
बरं.